नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र जीवाला सगळा प्रकार समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जीवा मात्र तिला फक्त एकच प्रश्न विचारतो की तू आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलं होतंस का? तेव्हा मात्र आता काव्या म्हणू लागते, जीवा तू असं काय करतो आहे, मी काय सांगते आहे त्या गोष्टी जरा समजून घे ना प्लीज, आणि असं करू नको. त्यामुळे आता ती तेच तेच त्याला समजून सांगत असते. तुझ्या भावाचं लग्न व्हावं म्हणून त्यांनी मला उभं केलं होतं, बळी दिला माझा, असं म्हणून ती रडू लागते. यशवंतराव भोसले म्हणाले, एक तर तुम्हाला या गावातनं निघायचं असेल ना तर तुमच्याकडे दोनच पर्याय आहे. एक पहिला पर्याय तो तुम्ही लग्न करून इथून जा, नाही तर गोळी घ्या आणि चार खांद्यावरनं जा, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता मला काहीच पर्याय नव्हता असं ती सांगू लागली. इकडे मात्र ती खूपच रडत असते. काय करणार होते मी, तूच मला सांग. तेव्हा मात्र आता इकडे जीवाच्या डोळ्यातनं पाणी येत असतं आणि त्यानंतर मात्र तोही खूप रडू लागतो. इकडे काव्या पुन्हा पुन्हा त्याला तेच सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा ती म्हणत असते, जर मी असं वागलेच नसते तर तूच मला सांग आज काय होऊन बसलं असतं आणि माझ्याकडे काही पर्यायच नव्हता रे. आणि आता ती पुन्हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावेळेला जर मी बाबांना आपल्याबद्दल सांगितलं असतं तर त्यांनी स्वतःला सुद्धा संपवून घेतलं असतं किंवा गावकऱ्यांना आम्हाला सगळ्यांना संपवून टाकलं असतं, मारून टाकलं असतं. मग तूच सांग मी काय करणार होते. आणि आता जीवाला मात्र फारच टेन्शन येऊ लागतं आणि म्हणून मग तू काय केलं, माझ्या भावाशी लग्न करून मला मारून टाकलंस ना, असं म्हणतो. आणि आता तेव्हा मात्र इकडे जीवाला असं बोलणं बघून आता तिला फार टेन्शन येतं. सगळं संपवलं तू, आपलं प्रेम संपवलं. ज्या होमाभोवती तू सप्तपदी चाललीस त्या होमामध्ये प्रत्येक पावलावर तू मात्र आपलं प्रेम त्यामध्ये टाकून दिलं, फेकून दिलं, असं मात्र आता तो तिला बोलत असतो. इकडे मात्र आता त्याचं बोलणं ऐकून तिलाही फार वाईट वाटत असतं, कारण जीवा हा खूपच दुखावलेला असतो. दुसरीकडे मात्र आता जीवा तिच्यावर हातच उगारणार असतो, इतका त्याचा संताप होतो आणि तो रागामध्ये तिच्यावर हातही उगारतो. आणि त्याचं हे रूप बघून मात्र आता काव्या प्रचंड घाबरते आणि जीवा तू हे कधी असं केलं नाही माझ्यावर, असं म्हणून आता ती घाबरते. इकडे मात्र आता जीवाचाही संताप झालेला असतो, त्यामुळे ती काहीच बोलू शकत नाही. आता या क्षणी ना तुझ्या कानाखाली मारावी असं मला वाटतं आहे, इतका संताप होतोय. आणि असं म्हणून आता इकडे काव्यालाही फार वाईट वाटतं की माझी चूक नसताना सुद्धा मला हे सगळं ऐकावं लागतं आहे. तेव्हा मात्र आता लगेचच जीवा म्हणतो, हे सगळं झालं नाहीये, कोणीतरी आपल्याशी कसंही वागो पण आपण कसं करायचं आणि काय करायचं हे आपण ठरवायचं. आणि मला तशी शिकवणच नाहीये ना की आपण हात उघडायचा नाही. आणि मूर्ख मुली नको तेव्हा आगाऊपणा करते, जेव्हा पण शहाणपणा करत असते, नको तेव्हा आगाऊपणा करत असते, लोकांना शहाणपणा शिकवत असते आणि मग आता का नाही बोललीस की तुझं या जीवावर प्रेम आहे म्हणून तुला एवढं समजलं नाही का, असं म्हणून तो आता तिला खूप बोलू लागतो. तेव्हा पुन्हा ती रडते. त्यानंतर ती बोलते, कारण त्या सगळ्यांसमोर माझे बाबा चार चौघात माझे पाया पडले, मग मी काय करायचं होतं, असं मात्र ती सांगू लागते. तरीसुद्धा आता जीवाचा खूप संताप झालेला होतो. पुढे ती म्हणते, मग काय करायचं होतं, माझ्या बाबांनी माझ्यासमोर हातही जोडले, मग काय करायला हवं होतं मी? आई रडत होती आणि सगळं वातावरण आरडाओरडा करत होते सगळेजण आणि मी सगळ्यांना संपवून टाकेल आणि माझ्यावर हा सगळा आरोप सगळेजण देत होते, मग मी काय करायला हवं होतं, असं मात्र ती जीवाला म्हणत असते. मामा म्हणत होता की आम्ही आमचं आयुष्य बरबाद करून घेऊ, मामीसुद्धा माहेरी जाऊ शकणार नव्हती, असे अनेक कारणं त्यांनी मला दिलं. इथं आम्हाला या गावात राहता येणार नाही असे अनेक कारणं होते, मग मी काय करायचं होतं? आणि आता त्या दोघांमध्ये पुन्हा हा वाद सुरूच असतो. तर तेव्हा मात्र लगेचच पुढे आता सगळ्यांसमोर चार चौघामध्ये माझे बाबा लाचार झाले होते, फक्त तुझी आई जखमी झाली होती, तूच मला सांग मग अशा वेळी मी काय करायचं होतं, काय करायचं होतं मी, तूच मला सांग, असं म्हणून ती आता त्याच्यावर प्रश्न उपस्थित करते. जीवा इकडं बघ, तू माझ्याकडे बघ आणि तू मला सांग की जर तुझे बाबा जर तुझ्यासमोर असं केलं असतं तर लगेचच आता जीवा म्हणतो त्यावेळी मी स्वतःला संपवलं असतं, पण असा मार्ग नसता हे केला, पण मी हे लग्न नसतं केलं, असं म्हणून आता तो काव्याला दोष देतो. त्यानंतर आता काव्याला असं वाटतं की आपण समजावून काहीच फायदा नाही. इकडे आता काव्याचा हात मात्र जोरातच जीवा ढकलतो. शेवटच्या श्वासापर्यंत मी लढलो असतो, पण मी हे लग्न केलंच नसतं, इथून पळून गेलो असतो, काही केलं असतं, कोणाला तरी समोर बसून सांगितलं असतं, कन्व्हिन्स केलं असतं, पण मी हे लग्न केलं नसतं. आणि माझं या मुलीवर जीवावर प्रेम आहे, पण हे लग्न असतं केलं, मी सगळं केलं असतं, पण मी हे लग्नच केलं नसतं, असं मात्र जीवा आता तिला ठणकावून सांगतो. तेव्हा मात्र आता जीवा आपली कुठली गोष्ट समजण्याच्या पलीकडे आहे हे मात्र आता लगेचच तिला कळतं. त्यामुळे ती म्हणते, मी हे सगळे प्रयत्न केले, पण तू विश्वास ठेव माझ्यावर थोडा तरी. तर तेव्हा ती पुढे ती म्हणते, कधीही कोणाजवळ न झुकणारी काव्या त्या मंडपातल्या लोकांसमोर जे लोक होते त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडले मी, पण काही उपयोग झाला नाही, असं मात्र तर ती सांगते. प्रत्येक माणसाच्या पाया पडले रे मी, पण काही उपयोग झाला नाही. मी सगळ्यांना सांगत होते मला अडकवू नका, पण उपयोगच झाला नाही त्याचा, असं म्हणून आता ती खूपच रडू लागते. इकडे जीवा मात्र आता काही गोष्टी समजून घेण्याच्या पलीकडे गेलेला असतो आणि त्याला फक्त एवढंच दिसत असतं की इथे काव्या चुकलेली आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.